नमस्कार, खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? तर आज मी थोडासा वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. तर थोडासा वेगळा विषय आहे. आज अमावास्या आहे. आज काही गोष्टींवर काहींचा विश्वास नसतो, काही गोष्टींवर काहींचा विश्वास असतो. तर मी काय एवढा विश्वास ठेवत नाही, पण ज्या गोष्टी कराव्या वाटतात, ज्याचा रिझल्ट मला येतो, तर त्या गोष्टी मी नक्की करते. जे कोणी स्वामींची सेवा करत असेल तर त्यांना माहिती आहे की आपण जे जे उपाय करतो त्या त्यात आपल्याला रिझल्ट भेटतो. तर सगळ्यांनी सेवा केली पाहिजे, पूजा केली पाहिजे. निदान दिवसभरातनं एकदा तरी माळ जपली पाहिजे स्वामींची म्हणा, तुम्हाला ज्या देवावर विश्वास असेल त्याची, तर त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ मी यासाठी बनवणार आहे की आज एक उपाय सांगणार आहे की ह्या गोष्टीचा. तर लिंबू पाहिलं की सगळ्यांनाच आश्चर्य वाटत असेल की अरे बापरे, मॅडमनी पण असं काही करतात का? तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला कळेल की याचा उपाय कशासाठी. तर आज अमावास्या आहे, तर कोणत्याही अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक शनिवारी करू शकता. प्रत्येक शनिवारी केला तर खूपच छान आणि अमावस्येला केलं तर आणखीनच चांगलं. तर याचं काय करायचं आहे आपल्याला, आज दीप प्रज्वलित करायचे ह्या अमावस्येला. तर हे लिंबू आपल्याला मधोमध कट करायचे. या पद्धतीने मी अगोदर हे कट करून ठेवले. मधोमध कट केलं की यातला रस आपल्याला पूर्ण पिळून घ्यायचा आहे. या वाटीत मी याचा रस पूर्ण पिळून घेते. तर काय होतं, ह्या अमावस्येला आपण दीप प्रज्वलित करणारे, दीप अमावास्या असं म्हटलं जातं. हे पहा, पूर्ण रस मी यात काढ, ह्या रस फेकून द्यायचा नाही, यात काहीही दोषाचं नाही आहे. खूप छान आहे, एकदम चांगला आहे. हा तुम्ही कशात पोह्यात वगैरे वापरू शकता किंवा कशात पण वापरू शकता. लिंबाचा रस टाकून द्यायचा नाही, वाया घालवायचं नाही. तर याला आपल्याला याचा दिवा बनवायचा आहे. तर हा तुम्ही म्हणताल की आपल्याकडं दिवे आहेत ते लावले तर नाही चालणार का? ठीक आहे, चालू शकतं, पण आजच्या दिवशी ह्या दिव्याला खूप महत्त्व असतं. याचा रिझल्ट एकदम झटपट येतो आणि एकदम छान येतो. तर या लिंबाला काय करायचे, आतनं फोल्ड करायचे असं आतल्या साईडला. हे पहा, ही बाहेर साईड आली आणि आतली साईड ही. हा झाला आपला दिवा तयार. तर मी दुसरा पण याचा दिवा करून घेतलेला. हे पहा, हे दोन्ही दिवे बनवून घेतले. आता या दोन्हीमध्ये काय करायचे आपल्याला, हा झाला आपला दिवा. यात वात घ्यायची आणि तुम्ही कोणतंही तेल टाकू शकता, तिळाचं तेल टाका, कोणतंही तेल टाका.
आपलं दररोजचं वापरातलं तेल टाका, तुम्ही जे देवाला वापरत असाल ते. तर असा दिवा लावायचा आहे, तेल टाकून ते 2 मिनटं जरी दिवा जळाला ना तरी काही हरकत नाही, कारण हा ओलसर दिवा असतो, जास्त वेळ टिकत नाही. 1 ते 2 मिनटं जरी दिवा जळाला ना दरवाजात तरी चालतो. आणि हे दोन्ही दिवे आपल्याला याचा उपाय कधी करायचा आहे, हे दिवे आपल्याला संध्याकाळी ठेवायचे. संध्याकाळच्या वेळेस उजव्या साईडनी एक ठेवायचा आणि डाव्या साईडनी एक ठेवायचा. तो किती वेळ चालला तरी चालेल, असं नाही की त्यात तेल ओतत राहा तो पेटतच नाही आहे असं. तो 1-2 मिनटं जरी चालला ना तरी त्याचं आपल्याला सार्थक होऊन जातं, म्हणजे त्याचा लाभ होतो. तर याने काय होतं माहिती आहे का, एक तर आपल्याला कोणाला आपल्या घराला किंवा आपल्या कोणाला व्यक्तीला जर नजर लागली असेल कुणाची तर ती नक्की जाते. नजर दोषासाठी याचा उपयोग केला जातो ह्या लिंबाच्या दिव्याचा. हे मी भरपूर ठिकाणी ऐकलं होतं आणि मंदिरात पण बऱ्याच जणांनी सांगितले. तर हा एक श्रद्धेचा भाग आहे, तुम्हाला विश्वास ठेवायचा की नाही. मी तर हमखास विश्वास ठेवते, कारण स्वामींच्या काही काही असे अनुभव येऊन जातात काही वेळेस की जे सेवेत आहे ना त्यांना तर नक्कीच येतात, हे माहिती आहे सगळ्यांना. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हे असा उपाय केला जातो. अगोदर काय करायचं, हे दिवे आपल्याला देव्हाऱ्याजवळ लावून मगच दरवाजात ठेवायचे इथं. तर आज अमावस्येला हा नक्की उपाय करून बघा. त्यासाठी मी खास सेपरेट व्हिडिओ बनवला आहे हा. तुम्ही म्हणताल हा थोडासा वेगळा, आज थोडासा रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे, तर मला हा सांगा वाटला होता, कारण ह्या उपायाने खूप फरक पडू शकतो. एखाद्याला नजर लागली असेल किंवा घरातल्या भरभराटीसाठी खूप छान उपाय हा आज करून बघा, नक्की करा. आणि मला सांगा कुणाला त्याचा अनुभव आला असेल तर मला मेसेज करा, सेंड करा. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर असे वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ ऐकायला आवडत असतील तर नक्की सांगा. तर असे एक नवीन नवीन उपाय मी सांगत राहील. असेच नाही की अमावस्येवर आहे, मला जे जे अनुभव आहे, मी जे जे वाचलेले आहेत, जे जे ऐकलेले आहेत, अनुभवलेले आहेत, ते मी नक्की सांगत जाईल. तर श्री स्वामी समर्थ. तर नक्की करून बघा. बाय. सॉरी, थोडासा लेट झाला हा व्हिडिओ, पण याचा उपयोग तुम्हाला दर शनिवारी पण होऊ शकतो. तुम्ही प्रत्येक शनिवारी पण हा उपाय करू शकता आणि प्रत्येक अमावस्येला पण करू शकता. असंच नाही की आज झाला पाहिजे. तर नक्की करून बघा. Thank you.